नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग दोन आहे, ज्यामध्ये आपण लेखा व कोषागार विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी टी सी एस पॅटर्न आधारित व टी सी एसचा जो अभ्यासक्रम आहे त्याला अनुसरून आपली संभव प्रश्नपत्रिका सिरीज आपण सुरू केलेली आहे, जे की कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या मागील व्हिडिओचा पार्ट पाहिला नसाल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण प्रश्न पाहून घ्या. त्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन देखील आपण थोडक्यात पाहिलेले आहे. तर प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स आपण या भागमध्ये देखील आपण कव्हर केलेले आहेत आणि जो कनिष्ठ लेखापालचा सिलेबस आहे ते अनुसरून आहे, त्यामुळे यापैकी कोणताही प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व पुढील व्हिडिओचे अपडेट पाहायला मिळतील. तर पाहू आपल्याच्या भाग दोन मधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक एक आपला असा आहे, जो की प्रश्न पहिला, चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात नियोजित आहे? तर जे चिपी विमानतळ आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा देखील प्रश्न येऊ शकतो, किंवा कोणत्या जिल्ह्यात नियोजित आहे असा देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चिपी विमानतळ आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न दोन असा आहे, लोकटक सरोवर जे की कोणत्या राज्यात आहे? तर लोकटक सरोवर, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, मणिपूर. तर मणिपूर या राज्यामध्ये लोकटक हे सरोवर आहे आणि थोडक्यामध्ये गोड पाण्याचं सरोवर आहे, तर याला गोड पाण्याचे सरोवर देखील म्हणून ओळखलं जातं, हे देखील महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न तीन असा आहे पुढचा, प्रयागराज हे कोणत्या शहराचे नाव आहे? प्रयागराज, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की इलाहाबाद. तर इलाहाबादचं जे नाव बदलून जे की प्रयागराज करण्यात आलेलं आहे. तर प्रिय प्रयागराज हे हे कोणत्या शहराचं नाव आहे असं म्हटल्यास ते आहे इलाहाबाद. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न चौथा असा आहे, लवलीना बोरगोहेन कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हे खेळाडू आहे आणि तुम्हाला जेवढे काही प्रसिद्ध किंवा जेवढे काही ऑलिम्पिक मेडल मिळवलेले खेळाडू आहेत त्यांची थोडक्यात रिसेंटलीची तरी माहिती असणं आवश्यक आहे, कारण का परीक्षेत तुम्हाला यावर प्रश्न येऊ शकतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की बॉक्सिंग खेळाशी संबंधित आहेत आणि हे जे खेळाडू आहेत ते आसाम या राज्याचे आहेत. तर थोडक्यात त्यांचे स्टेट देखील तुम्हाला माहिती असू द्या, कारण का ते परीक्षेत तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर आपला प्रश्न पाचवा आहे पुढील, औदुंबर देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर औदुंबर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न सहावा असा आहे पुढील, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? तर पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की एन के सिंह हे जे आहेत पंधराव्या वित्त आयोगाचे जे की अध्यक्ष होत. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि तुम्हाला माहिती असतं जे काही वित्त विभागाची किंवा जी लेखा व कोषागार विभागाची जाहिरात आहे यामध्ये आतापर्यंत जेवढे काही वित्त विभागाचे आयोग आयोग होते किंवा अध्यक्ष होते वगैरे, ते त्या संदर्भात तुम्ही एक सर्वेची रिपोर्ट्स पाहून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला सर्व काही कव्हर करून माहिती असेल, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत त्या रिलेटेड प्रश्न आला तर ते लवकरात लवकर सोडवता येणार असेल.
जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजूनही कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आपला असलेला क्रॅश कोर्स घेतला नसाल तर तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापालचा जो काही संपूर्ण अभ्यासक्रम आहे यावर आधारित आपले स्पेशल Test Series आणि ई बुक्स आता अवेलेबल झालेले आहे, जे की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आहे, ज्यामध्ये तुमचा कनिष्ठ लेखापालचा जो शंभर टक्के अभ्यासक्रम आहे तो कव्हर करून देण्यात आला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच अर्थशास्त्राचे जेवढे काही मुद्दे तुमच्या सिलेबसमध्ये दिले आहेत ते शंभर टक्के यामध्ये कव्हर करून देण्यात आलेले आहे. त्यासोबतच टी सी एसच्या आतापर्यंतचे जेवढे काही प्रश्नपत्रिका आहेत ते त्यामधले महत्त्वपूर्ण प्रश्न जे की परीक्षेत रिपीट येऊ शकतात हे देखील आपण यामध्ये कव्हर करून दिलेलं आहे. त्यासोबतच कनिष्ठ लेखापालचे जे previous year question paper आहे ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास हा योग्य त्या रीतीने व्हायला पाहिजे. ज्यांना कोणाला ही एक्झाम शंभर टक्के आत्मविश्वासानं क्रॅक करायची आहे त्यांनी फक्त आपलं स्टडी मटेरियल रेफर करा, ज्याची प्राइस तीनशे पन्नास ठेवण्यात आलेली आहे, जे की व्हॉट्सअप सेलरला मेसेज केल्यानंतर लगेच तुम्हाला पाच मिनिटांमध्ये तुमच्याकडे ते उपलब्ध होऊन जाणार असेल आणि शंभर टक्के अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होऊन जाणार असेल, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडे बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतीही कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्या विद्यार्थी मित्रांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी आपलं नक्की स्टडी मटेरियल रेफर करा, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
तर ज्या विद्यार्थी मित्रांना आपलं सर्व काही A to Z T C S pattern आधारित स्टडी मटेरियल हवा असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक आहे किंवा तुम्हाला या नंबरवर देखील व्हॉट्सअपला जे काही कोशा विभागाचं स्टडी मटेरियल आहे असा मेसेज जर तुम्ही टाकला त्या ठिकाणी तर लगेच आमचे सेलर तुमच्या कनेक्टमध्ये येऊन तुम्हाला त्या संदर्भाची सर्व काही माहिती प्रोव्हाइड करतील व त्यासोबत तुम्ही सर्व काही स्टडी मटेरियल एकाच ठिकाणी घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतेही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल किंवा कोणतेही तुम्हाला महागडे कोचिंग लावण्याची गरज पडणार नसेल. सर्व काही माहिती आपण यामध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेली आहे. त्यानंतर पाहू आपला प्रश्न सातवा, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की राष्ट्रपती हे जे आहे ते भूषवतात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न आठ असा आहे, आठवा, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ड, जे की भारतरत्न. तर भारतरत्न हा जो पुरस्कार आहे भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. ऑप्शन ड ह्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर होणार असेल. तर सर्व काही आपण लेटेस्ट आणि जे काही बेसिक्स इन्फॉर्मेशन आहे ते आपण सर्व काही आपल्या सिरीजमार्फत कव्हर करत असतो, पण आपल्या स्टडी मटेरियलमध्ये देखील ॲडिशनल माहिती आपण याची कव्हर करून दिलेली आहे, जी की तुम्हाला एक्झाम क्रॅक करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर प्रश्न नववा आपला, खालीलपैकी कोणता जे क राष्ट्र स्क्वॉड क्वाड समूहाचा सदस्य नाही? तर जे क्वाड समूह आहे त्याचा सदस्य नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की स्पेन हे जे आहे जे की राष्ट्र क्वाड समूहाचा सदस्य नाही. तर राष्ट्र क्वाड समूहाचा सदस्य असलेले देश कोणकोणते आहेत हे लक्षात तुम्ही ठेवून घ्या थोडक्यात. तर यामध्ये आहे पहिला आपला देश भारत, त्यानंतरचा आहे दुसरा देश जपान, त्यानंतर आहे अमेरिका व त्यानंतर आणि शेवटचा तो देश म्हणजे की ऑस्ट्रेलिया.
तर ऑस्ट्रेलिया हा देखील याचाच एक समूह देश आहे. तर हे हे चार देश याचे आहेत जे की एक क्वाड समूह सदस्य बनलेला आहे. त्यानंतर आपला प्रश्न पुढील दहावा असा आहे, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की श्री शरद पवार हे जे आहेत रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहे, जे की प्रेसिडेंट. त्यानंतर प्रश्न अकरावा आपला, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदमध्ये विस्तृत आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की एकावन्नमध्ये जे आहे आहे. त्यानंतर आपला प्रश्न बारावा असा आहे पुढील, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, थोडक्यामध्ये लॉर्ड बेंटेक. तर लॉर्ड बेंटेक हा जो आहे गव्हर्नर जो की भारतातील ब्रिटिश जे काही सती चाल होती ती बंद केलेली आहे. तर कधी केली असा प्रश्न आल्यास याचं उत्तर आहे अठराशे एकोणतीस साली जे आहे त्यांनी केलेली आहे. तर अठराशे एकोणतीस हे वर्ष देखील तुम्हाला तेवढंच महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतरचा आपला पुढील तेरावा प्रश्न असा आहे, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की लिंबोनी हे जे आहे तथागत गौतम बुद्ध यांचं जन्मस्थळ आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला चौदावा असा आहे, ययाती या कादंबरीचे लेखक कोण पुढीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वि स खांडेकर हे जे आहे ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. आणि ही जी कादंबरी आहे एकोणीसशे एकोणसाठ सालामधली सर्वात गाजलेली ही कादंबरी आहे. त्यानंतरचा आपला पुढील पंधरावा प्रश्न असा आहे, महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता? तर राज्य पक्षी थोडक्यामध्ये कोणता आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, शेकरू हा जो आहे महाराष्ट्राचा राज्य पशु आहे. ऑप्शन नंबर ब ह्या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला सोळावा प्रश्न पुढील, खालीलपैकी कोणता दगड आग्नेय आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की ग्रेनाइट हा जो आहे आग्नेय दगड आहे. त्यानंतरचा आपला सतरावा प्रश्न पुढील, शीख धर्माची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की ऑप्शन नंबर ब याचं उत्तर आहे गुरु नानक यांनी जे आहे शीख धर्माची स्थापना केलेली आहे आणि हे शीख धर्माचे सर्वात प्रथम गुरु देखील आहेत. तर ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे हे जे आहे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे आहे टॉप सेव्हन्टीन क्वेश्चन होते जे की आपण भाग दोनमध्ये पाहिलेले आहेत. तर अशा प्रकारची व्हिडिओ सिरीज आपण आता रेग्युलरली इथून कव्हर करणार आहोत. ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना सर्व काही टी सी एस पॅटर्न आधारित ए टू झेड लेखा व कोशागार विभागाचा अभ्यासक्रम हवा असेल त्याने आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.